नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा महाराष्ट्र पोलीस भरती सन दोन हजार चोवीस अतिसंभाव्य या ठिकाणी आपण पन्नास प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे जे पन्नास प्रश्न आहेत येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, पानशेत हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा पानशेत हे धरण आहे कोणत्या एका जिल्ह्यामधलं ते धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, जे पानशेत हे धरण आहे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. पानशेत हे धरण पुणे या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. विद्यार्थी मित्रांनो, पानशेत हे धरण आंबी या नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, भुसावळ हे शहर कोणत्या एका नदीच्या काठावर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भुसावळ हे शहर खालीलपैकी कोणत्या एका नदीच्या काठावर आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, भुसावळ हे शहर तापी या नदीवर तापी या नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? बघा कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान आंबोली हा घाट लागतो. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रामध्ये असं कोणतं एक ठिकाण आहे जे बोरांसाठी खूप जास्त प्रसिद्ध आहे? बघा महाराष्ट्रामधलं कोणतं एक ठिकाण आहे जे बोरांसाठी खूप जास्त प्रसिद्ध आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, बोरांसाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण म्हणजेच मेहरून हे ठिकाण बोरांसाठी खूप जास्त प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, धर्मतर आणि राजापूर या खाड्या कोणत्या एका जिल्ह्यामधल्या खाड्या आहेत? बघा धर्मतर आणि राजापूर या ज्या खाड्या आहेत खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधल्या खाड्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन राहील, धर्मतर आणि राजापूर या ज्या खाड्या आहेत रायगड या जिल्ह्यामधल्या त्या खाड्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा पोलीस भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वाचं या ठिकाणी पुस्तक आलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा पुस्तकाचं नाव पहा, पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बघा एकूण चारशे अकरा प्रश्नपत्रिका यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस शिपाई असेल, पोलीस चालक असेल, राज्य राखीव पोलीस बल म्हणजे एस आर पी एफ असेल, पोलीस बँड्समॅन असेल, कारागृह पोलीस असेल, लोहमार्ग पोलीस, विद्यार्थी मित्रांनो या सर्वांसाठी हे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा यामध्ये चारशे अकरा यामध्ये एकूण प्रश्नपत्रिका देण्यात आलेल्या आहेत. बघा यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला या ठिकाणी अचूक स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा यामध्ये सोळा हजार नऊशे एकावन्न यामध्ये एकूण प्रश्न यामध्ये देण्यात आलेले बघा. विद्यार्थी मित्रांनो बघा दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या ऐंशी प्रश्नपत्रिका यांचा समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो हे पुस्तक बघा स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांचं हे पुस्तक आहे. विद्यार्थी मित्रांनो लेखन आणि संकलन बघा विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांनी या, या पुस्तकाचं लेखन आणि संकलन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो पुस्तकाची किंमत बघा पाचशे पंच्याण्णव एवढी या पुस्तकाची किंमत आहे. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर हे पुस्तक घ्यायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाची लिंक आहे आणि किंवा तुम्ही जवळच्या बुक स्टॉलवर हे तुम्ही पुस्तक घेऊ शकता. बघा पुढचा प्रश्न बघा एक लहरे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो एक लहरे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र नाशिक या जिल्ह्यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ यांचं मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या एका ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, महाराष्ट्रामध्ये वर्धा या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे. बघा प्रश्न क्रमांक नववा पहा, आलेप्पी हे भारतामधलं प्रमुख बंदर कोणत्या एका राज्यामध्ये? विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघा खूप महत्त्वपूर्ण आहे. आलेप्पी हे भारतामधलं एक प्रमुख बंदर आहे, खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधलं ते बंदर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो आलेप्पी जे हे बंदर आहे केरळ या राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, नेवेली दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधलं क्षेत्र आहे? बघा नेवेली हे काय आहे बघा दगडी कोळसा क्षेत्र आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधलं क्षेत्र आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो नेवेली दगडी कोळसा क्षेत्र कोणतं? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, तामिळनाडू या राज्यामधलं ते क्षेत्र आहे. बघा पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, भारतामधलं सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर बघा कोणतं आहे? तर उलर हे भारतामधलं सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो उलर हे सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर दाल आणि उलर ही जी सरोवरे आहेत जम्मू काश्मीर या राज्यामध्ये ती सरोवरे आहेत. बघा पुढचा प्रश्न पहा, भारतामधले सर्वात मोठे बघा खाऱ्या पाण्याचं सरोवर बघा कोणतं आहे? तर भारतामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं बघा चिल्का हे सरोवर आहे, तर चिल्का हे सरोवर कोणत्या एका राज्यामधलं सरोवर आहे? विद्यार्थी मित्रांनो चिल्का हे सरोवर ओडिसा या राज्यामधलं ते सरोवर आहे. बघा पुढचा प्रश्न पहा, पश्चिम किनाऱ्यावरचं बघा पश्चिम किनाऱ्यावरचं ओखा हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? बघा पश्चिम किनाऱ्यावरचं ओखा हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ते बंदर आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो ओखा हे बंदर गुजरात या राज्यामधलं ते बंदर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा राष्ट्रीय सद्भावना दिवस खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? बघा राष्ट्रीय सद्भावना दिवस खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय सद्भावना जो दिवस असतो वीस ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय सद्भावना दिवस असतो. बघा पुढचा प्रश्न बघा चोला औष्णिक विद्युत केंद्र बघा चोला औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो चोला औष्णिक विद्युत केंद्र ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा डब्ल्यू एच ओ बघा W H O World Health Organization जागतिक आरोग्य संघटना यांचं जे मुख्यालय आहे कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा जागतिक आरोग्य संघटनेचे जे मुख्यालय आहे जिनिव्हा या ठिकाणी आहे. बघा बघा पुढचा प्रश्न बघा एका जीबी मध्ये किती एम बी बसतात? एका जीबी मध्ये एक एकूण किती एम बी बसतात? बघा विद्यार्थी मित्रांनो एका जीबी मध्ये किती एम बी बसतात? तर ऑप्शन क्रमांक दोन राहील दहा हजार चोवीस एवढ्या एम बी बसतात. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा भारतीय संस्कृती कोशाचे संपादक असे खालीलपैकी कोण आहेत? बघा भारतीय संस्कृती कोशाचे संपादक खालीलपैकी कोण आहेत? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील पंडित महादेव शास्त्री जोशी या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा सॅमसंग ही कंपनी कोणत्या एका देशाची कंपनी आहे? बघा सॅमसंग ही कंपनी कोणत्या एका देशाची कंपनी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन राहील सॅमसंग ही कंपनी दक्षिण कोरिया या देशाची कंपनी आहे. बघा पुढचा प्रश्न पहा भारतीय राज्यघटनेच्या कलम शहात्तर मध्ये कोणत्या एका पदाची तरतूद करण्यात आली? बघा भारतीय राज्यघटनेच्या कलम शहात्तर मध्ये कोणत्या एका पदाची तरतूद करण्यात आलेली आहे? तर बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील Attorney General of India. Option क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा कर्नाटकामधली कंबाला ही शर्यत बघा कर्नाटकामधील कंबाला ही शर्यत बघा खालीलपैकी कोणत्या एका प्राण्याशी संबंधित आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो कर्नाटकामधली कंबाला ही शर्यत कोणत्या एका प्राण्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन बघा म्हैस या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा कोणत्या एका ठिकाणी आहे? तर महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा मुंबई या ठिकाणी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा कालीसरार हा जो प्रकल्प आहे कोणत्या एका नदीवरचा प्रकल्प आहे? बघा कालीसरार हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका नदीवरचा प्रकल्प आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो कालीसरार हा जो प्रकल्प आहे वाघ नदीवरचा तो प्रकल्प आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय जल दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा आंतरराष्ट्रीय जल दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर बावीस मार्च या दिवशी आंतरराष्ट्रीय जल दिवस हा साजरा केला जातो. बघा पुढचा प्रश्न बघा, सन एकोणीसशे छत्तीस मध्ये फैजपूर येथे भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष बघा खालीलपैकी कोण होते? बघा सन एकोणीसशे छत्तीस मध्ये फैजपूर हे ग्रामीण भागामधलं पहिलं राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन भरलं होतं, तर या अधिवेशनाचे अध्यक्ष बघा खालीलपैकी कोण होते? तर बघा पंडित जवाहरलाल नेहरू या अधिवेशनाचे अध्यक्ष हे राहिले होते. बघा पुढचा प्रश्न प्रश्न बघा, the turbulent year बघा the turbulent year हे पुस्तक बघा खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा the turbulent year या नावाचं पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, प्रणव मुखर्जी यांनी the turbulent year या नावाचं पुस्तक हे लिहिलेलं आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, सिरोसिस हा रोग खालीलपैकी कोणत्या एका अवयवाला होणारा तो रोग आहे? बघा सिरोसिस हा जो रोग आहे तो खालीलपैकी कोणत्या अवयवाला होणारा रोग आहे? बघा सिरोसिस जो रोग आहे यकृत या अवयवाला होणारा तो रोग आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, अनुस्करा हा घाट रत्नागिरीला कोणत्या एका जिल्ह्याशी जोडतो? बघा अनुस्करा हा जो हा जो घाट आहे रत्नागिरीला कोणत्या एका जिल्ह्याशी जोडतो? बघा विद्यार्थी मित्रांनो अनुस्करा हा जो घाट आहे रत्नागिरीला बघा कोल्हापूर या जिल्ह्याशी जोडतो. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, रायगड जिल्ह्यामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी सुपारी संशोधन केंद्र आहे? बघा रायगड जिल्ह्यामध्ये सुपारी संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा श्रीवर्धन या ठिकाणी सुपारी संशोधन केंद्र आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, देशामधले पहिले कृषी विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये कोणत्या एका जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात आले? देशामधले पहिले कृषी विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात आले होते? बघा देशामधले पहिले कृषी विद्यापीठ नागपूर या ठिकाणी ते स्थापन करण्यात आले होते. बघा तर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न आहेत, तर या ठिकाणी आता आपण पाहूयात. बघा प्रश्न क्रमांक पहिला पहा, अर्जुन. बघा अर्जुन या शब्दाचा समान अर्थी शब्द बघा खालीलपैकी कोणता आहे? बघा अर्जुन या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. शब्द आहे बघा अर्जुन. बघा अर्जुनचा समान अर्थी शब्द कोणता असेल तर फाल्गुन. बघा फाल्गुन या ठिकाणी अर्जुन या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, आर्क आणि भानू. बघा आर्क आणि भानू हे जे शब्द आहेत कोणत्या एका शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? बघा आर्क आणि भानू.
बघा अर्क आणि भानू हे शब्द सूर्य या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, आकाश या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा आकाश या ठिकाणी शब्द आहे तर आकाशचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? आकाशचा समान अर्थ विताक या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा विभावरी. बघा विभावरी या ठिकाणी शब्द आहे तर विभावरी या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा विभावरी. बघा विद्यार्थी मित्रांनो विभावरी या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता असेल तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार रात्र या ठिकाणी आपलं योग्य अर्थ होईल. बघा पुढचा प्रश्न बघा एकमत या शब्दाचा आपल्याला योग्य विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी सांगायचा. बघा एकमत, एकाचं मत. बघा एकमतचा विरुद्ध अर्थ शब्द कोणता असेल तर दुमत. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. बघा पुढचा प्रश्न बघा आघाडी. बघा आघाडी या शब्दाचा आपल्याला योग्य विरुद्ध अर्थी या ठिकाणी शब्द सांगायचा आहे आघाडी. तर बघा आघाडीचा योग्य विरुद्ध अर्थ शब्द कोणता असेल तर पिछाडी या ठिकाणी आपल्या योग्य या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द आहे. बघा पुढचा प्रश्न बघा निराकार. बघा निराकार या शब्दाचा आपल्याला योग्य विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा निराकार या शब्दाचा आपल्याला योग्य विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. निराकार म्हणजे निराकार म्हणजे आकार नसलेला. बघा साकार या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. बघा पुढचा प्रश्न बघा अनादी या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा अनादी या ठिकाणी शब्द आहे तर विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे अनादी. अनादी म्हणजेच अनंत या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. बघा पुढचा प्रश्न बघा सजातीय या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे सजातीय. बघा सजातीयचा विरुद्ध अर्थी कोणता असेल तर विजातीय या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. बघा पुढचा प्रश्न बघा अंतःकरणाला द्रावित करणारे. बघा अंतःकरणाला द्रावित करणारे शब्दसमूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. अंतःकरणाला द्रावित करणारे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. बघा हृदय द्रावक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा सतत एकटे राहण्याची आवड असलेला. बघा सतत एकटे राहण्याची आवड असलेला शब्दसमूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द सांगायचा आहे. बघा कोणता असेल सतत एकटे राहण्याची आवड असलेला एकलकोंडा. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा पोर बुद्धीने वागणारा. बघा पोर बुद्धीने वागणारा शब्दसमूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. पोर बुद्धीने वागणारा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील पोरकट या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा मुळातच सुंदर असलेले. बघा त्यांना काय म्हणतात? मुळातच सुंदर असलेले त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात?
मुळातच सुंदर असले त्यांना निसर्ग सुंदर असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, प्रगतीसाठी धडपडणारा बघा प्रगतीसाठी धडपडणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? प्रगतीसाठी धडपडणारा होत करू. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, दोन किंवा त्याहून अधिक अर्थ बघा दोन किंवा त्याहून अधिक अर्थ दर्शवणारा शब्द आपल्या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी शब्द बघा जलद आहे. जलद या शब्दाचे आपल्याला या ठिकाणी दोन अर्थ सांगायचे आहेत. बघा मेघ आणि वेगाने. बघा मेघ आणि वेगाने या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा, उंदराला मांजर साक्षी या म्हणीचा आपल्याला या ठिकाणी योग्य अर्थ या ठिकाणी सांगायचा आहे. बघा उंदराला मांजर साक्ष बघा या म्हणीचा कोणता अर्थ असेल तर विद्यार्थी मित्रांनो या म्हणीचा अर्थ सर्वांनी कॉमेंट करून सांगायचा आहे. प्रश्न या, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो ही व्हिडिओला सर्वांनी एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण जी व्हिडिओ आहेत नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे आपल्याकडे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचे चालू घडामोडीचं पी डी एफ, त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. येणाऱ्या परीक्षेसाठी त्यामधले प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो ते सर्वांनी एकदा प्रश्न वाचायला पाहिजेत. त्यामध्ये आपण सन दोन हजार अकरापासून ते आतापर्यंत झालेले पोलीस भरतीला पडलेले सर्व प्रश्न त्यामध्ये त्या पी डी एफमध्ये आपण टाकलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो ती सर्व एकत्रच पी डी एफ आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि चालू घडामोडीच्या ठिकाणी एक पी डी एफ आहे. तुम्हाला दोन पी डी एफ या ठिकाणी एका मिनिटाच्या आत तुम्हाला व्हॉट्सॲपवर लगेच मिळतील. तुम्हाला फक्त नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जातील.